महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचं राजकारण. महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला दररोज नवनवीन घडामोडी पाहायला मिळत आहे, तसेच देशाच्या राजकारणात सुद्धा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी भाजपवर नाराज आहे. तसेच भाजप नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना टाळत आहेत, तेवढेच सत्य आहे. मग असं का होतंय? नरेंद्र मोदी, अमित शहा गडकरींना का टाळत आहे? पाहूया. नितीन गडकरी हे 2024च्या भाजपाचे पंतप्रधान पदाचे अधिकृत उमेदवार आहे. मात्र महाराष्ट्राचा मराठी माणूस दिल्लीच्या पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसतो हे मोदींना कदापिही सहन होत नाही. तसेच अमित शहांना देखील वाटत नाही की महाराष्ट्रातला मराठी माणूस देशाच्या पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसवावा. मात्र नितीन गडकरी हे काही कच्च्या गुरुचे चेले नाही. अटल बिहारी वाजपेयीपासून तर आजपर्यंत गडकरींचा चांगलाच दबदबा केंद्रात तसेच राज्यात आहे. मात्र यावर बोलताना स्वतः नितीन गडकरींनी 5 दिवसापूर्वी झालेल्या नागपूरच्या एका सभेमध्ये सांगितलं की मला या सगळ्या गोष्टींचा आता त्रास होत आहे. असं वाटतं की कायमस्वरूपी राजकारण सोडून द्यावं, कारण कुणी आपलं नाही. ज्याला आपण आपलं म्हणतो ते देखील आपलं नसतं, असं गडकरींनी सांगितलं. मात्र लोकांना यांचा प्रचंड राग आलेला आहे. मराठी माणूस जर दिल्लीच्या तख्तावर बसत असेल तर मोदींना का चालत नाही? याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे नितीन गडकरी हे असे नेते आहेत, त्यांनी त्यांच्या कामात आत्तापर्यंत भ्रष्टाचार केलेला नाही. भ्रष्टाचार त्यांना चालत नाहीत. चांगलेपणा, उत्तम कार्यकौशल्याचे मानस त्यांच्याकडे आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा मराठी माणूस जर पंतप्रधान झाला तर देशाचा नक्कीच विकास होईल. आणि नितीन गडकरी हे असे नेते आहे, सगळ्या गोष्टींचा त्यांना प्रॉपर नॉलेज आहे. कुठे काय करायचं, कोणत्या क्षणी काय निर्णय घ्यायचा हे गडकरींना चांगला ठाऊक आहे. त्यामुळे गडकरींना टाळण्याचं काम भाजप करत आहे. त्याचबरोबर अशी देखील अधिकृत माहिती समोर आलेली आहे की काही काळामध्ये नितीन गडकरी हे ठाकरे गटात देखील जाऊ शकतात. यावर बोलताना स्वतः संजय राऊत यांनी सांगितलं, नितीनजी गडकरी आमच्या ठाकरे गटात आले तर, शिवसेनेत आले तर 2024च्या पंतप्रधान पदाची ऑफर त्यांना आम्ही आज देतो, मात्र भाजप त्यांना देत नाही. हेही तेवढं सत्य आहे. मित्रांनो, मराठी माणूस जर पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसत असेल तर तुम्हाला किती आनंद होईल? तुम्हाला काय वाटतं, हे योग्य राहील का? कॉमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब.